आता अजितदादा गेले महाराज. अगदी पाच सहा दिवसांचा काळ उलटला, या जगाच्या पाठीवरनं दादा निघून गेले. उभ्या महाराष्ट्राच्या डोळ्यातनं पाणी आलं. जो टीव्हीवर बसला, टीव्ही समोर बसलाय ना, अगदी लहान लेकरू असलं ना तरी लहान लेकराच्या सुद्धा दादा गेल्यानंतर डोळ्यात पाणी आलं. सोपं सांगू सोपं, माणसाने किती संपत्ती कमवली याला महत्व नाही. ऐका ऐका, गोड ऐका. माणसानं किती संपत्ती कमवली याला महत्व नाही, माणसानं किती पैसा कमवला याला महत्व नाही, माणसानं किती इस्टेट कमवली याला महत्व नाही. अरे आज अजितदादा गेले आणि अजितदादा गेल्यानंतर उभ्या महाराष्ट्राच्या डोळ्यातलं पाणी आलं. ही अजितदादांनी कमवलेली संपत्ती आहे. ही खरी संपत्ती आहे महाराज. ही संपत्ती सहजासहजी तुम्हाला आम्हाला प्राप्त होत नाही. कामाचा माणूस काम करता करता निघून गेला. म्हणजे अगदी हे बारामतीकर, बारामती तालुका उभा इतका रडला, इतका रडला, इतका रडला. तुम्ही टीव्हीवर पाहिलं असेल महाराज, जणू काही एखाद्या घरातला आपला लेक जावा एवढी माणसं रडली, ढसा ढसा रडली महाराज. काम केल्याशिवाय आहे का होय? बोला की, काम केल्याशिवाय आहे का? काहीतरी प्रेम निर्माण केलं असेल त्या माणसांच्या हृदयात, म्हणून आज परका माणूस गेला पण तो परका आपला वाटायला लागला. हा कुणीतरी माझ्याच घरातला आहे, कुणीतरी माझ्याच जवळच आहे, म्हणून माणसं रडली महाराज.